मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत शेलगाव देशमुख ते येशवी रस्त्याचे काम चालू आहे. या ठिकाणी या रस्त्यावर सध्या शेलगाव ते कणक्यापर्यंत एम पी एम चालू आहे. आपण बघू शकता हे एम पी एम किती प्रमाणात उखडलेलं आहे आणि किती नि निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. कारण हे जे रस्ता आहे, हे रस्त्याची किंमत तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट ब्याण्णव लक्ष एवढी आहे आणि हे कामाचा आपण दर्जा पाहू शकता. आणि विशेष म्हणजे हे जे ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासन संस्था बुलढाणा यांचे एकही या ठिकाणी एकही अधिकारी किंवा कर्मचारी यांचा उपस्थित नव्हता. एम पी एम चालू आहे. आज सोळा जून दोन हजार पंचवीस बुधवारला आम्ही जेव्हा या रस्त्याने गेलो आणि बघितलं, ते आपण पाहू शकता कशा पद्धतीने एम पी एम पूर्ण उखडलेलं आहे. कारण यापूर्वी या ठिकाणी जी वन जी टू जे पहिले प्रोसेस आहे हे पूर्ण निकृष्ट दर्जात झाली होती, तरी सुद्धा अधिकारी लोक या ठिकाणी आले आणि पाहायला आणि चालले गेले. आणि हे बघा, हे एम पी एम करण्यापूर्वी जी खडी टाकलेली आहे याची ह्याची दर्जा दर्जा पहा कसा आहे. हे खाली पूर्ण जमीन दिसत आहे. आणि हे एम पी एम चालू असताना या संबंधित विभागाचा एकही कर्मचारी या ठिकाणी नव्हता. या ठिकाणी पूर्ण ठेकेदाराची माणसं होते, कारण या ठिकाणी एकही अधिकारी नव्हता किंवा कर्मचारी नव्हता. कारण हे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या डोळ्यावर आर्थिक पट्टी बांधल्यामुळे हे यांच्या धाब्यावर किंवा एखाद्या हॉटेलवर बसून किंवा एखाद्या कार्यालयात बसून हे शांतपैकी तिथून पूर्ण आढावा घेतात. काम काय चालू आहे, झालं का, हे झालं का, फक्त त्यांना इतकंच घेणं आहे, काम चालू आहे का. हे बघा, आपण पाहू शकता ही गिट्टी. आणि या ठिकाणी पा- नियमानुसार त्यांचा एखादा कर्मचारी, शासकीय कर्मचारी तर हजर पाहिजेत, परंतु या ठिकाणी कोणीच नव्हतं, पूर्ण ठेकेदाराचे माणसं होते. आणि ज्यावेळेस एम पी एम चालू होतं त्यावेळेस ते जे स्प्रे चालू होता तर डांबर अशा पद्धतीने मारणं चालू होतं, एकदम लिक्विड म्हणजे असं पातळ काहीतरी नावासाठी थर मारणं चालू होता. पूर्ण असं दिसत आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि यावर डा- डांबर मारल्यानंतर यावर जे चुरी मारल्या जाते, या पूर्ण चुरी अशी वल्ली होती, ती वरी चु वल्ली चुरी मारणं चालू होती. कर्म तिथलचे जे काम करणारे माणसं होते ते पूर्ण अशी वल्ली चुरी मारत होते. आणि ठेकेदारा ठेकेदारांना या सगळ्या अधिकाऱ्यांना आपल्या कानाखाली ठेवल्यामुळे याकडे या कामाकडे कोणी लक्ष देत नाही, हे आपण बघू शकता. शब्दा न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.